यवतमाळ जिल्हा कार्यकारिणी मानवाधिकार संरक्षण समितीद्वारा नियुक्ती व ओळखपत्र वितरण सोहळा नेर येथे मानवाधिकार संरक्षण समिती नवी दिल्लीद्वारा राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर भगवान दाठिया साहेब यांच्या आदेशानुसार महाराष्ट्र राज्य जनसंपर्क अधिकारी गजानन भगत यांच्या सूचनेवरून सचिव महाराष्ट्र राज्य सुनंदा जयवंत मांडगे, महाराष्ट्र राज्य सचिव सरला इंगळे यांच्या नेतृत्वाखाली यवतमाळ जिल्ह्यातील तालुका समितीच्या पदाधिकाऱ्यांना ओळखपत्र व नियुक्तीपत्र वितरण करण्यात आले. यवतमाळ दारव्हा मार्गावर असलेल्या राजनंदिनी हॉटेल येथे सायंकाळी 5 वाजता संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दैनिक अमरावती दर्शनचे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विजयकुमार बुदेला हे मंचावर विराजमान होते. विशेष अतिथी म्हणून जिल्हाधिकारी IAS Swapnil Wankhede, जिल्हा परिषद यवतमाळचे माजी उपाध्यक्ष बाळासाहेब मागुळकर, भाई अमन वेलफेअर असोसिएशनचे अस्तित्व फाउंडेशनच्या अध्यक्षा अलका कोथळे हे मंचावर विराजमान होते. अध्यक्षांच्या शुभ हस्ते पाहुण्यांच्या उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी मानवाधिकार संरक्षणबद्दल माहिती महाराष्ट्र राज्य उपसचिव सरला इंगळे यांनी दिली. या कार्यक्रमाच्या यशस्वीकरिता प्रवीण ठाकरे, राजेंद्र चिरंडे, मुकेश चुंडे, संगपाल बारसे, निखिल टाके, संतोष दुघे, अर्चना वानखेड, माया चतुरकर, प्रणिता गलटेवार, सविता वाघमारे, करुणा घनेवार, सुनील बिटकर, गजानन आसवाल यांनी अथक परिश्रम घेतले. नेरीतून विना खाडे, दिलीप राखडे, नवनाथ दरोई कार्यक्रमाला उपस्थित होते. या प्रसंगी अस्तित्व फाउंडेशन यवतमाळच्या वतीने सौ सरला इंगळे यांनी शाळेतील श्रीफळ व पगडी बांधून सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन देवराव राठोड, प्रास्ताविक सविता व्यवहारे, तर पाहुण्यांचे आभार दुर्गा मिश्रा यांनी मानले. पाहुण्यांच्या आभाराने कार्यक्रमाची सांगता झाली.
तिला लग्न झालेलं असं नाही म्हणू शकत आणि बिन लग्नाची असंही नाही म्हणू शकत. नियमाप्रमाणे ती लग्न झालेली नाही आहे, पण तिच्यासाठी ती लग्न झालेली आहे. मग अशा वेळेस आम्ही तुमच्यासारख्यांचीच मदत घेतो. मग धमक्या देणं, जो जो हजबंड आहे त्याला जेलच्या धमक्या देणं किंवा त्याला सर्व नियम कानून समजावून सांगणं आणि हिला जे काही मदत आहे ते करवणं, ते मानव अधिकार समितीकडे आम्ही जनरली देतो. मग त्यांना लिगल एड म्हणजे त्यांना जे काही.